नमस्कार मित्रो, <clears throat> जगात जे बलाढ्य देश आहेत ते देश नेहमी असा प्रयत्न करतात की छोट्या देशांनी त्यांच्या अंकित राहावे, त्यांनी सांगावं तसं वागावं. जेव्हा ते तसं वागत नसतील मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिथल्या राज्यकर्त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देऊन आणि वेळ आली तर युद्ध करून त्या राज्यकर्त्याला तिथून हाकलायचं आणि आपल्या मनासारखा राज्यकर्ता तिथं आणून बसवायचा. अशा पद्धतीचं हे फार पूर्वीपासून चालू आहे. पण अलीकडे दुसऱ्या महायुद्धानंतर याच्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. खरं तर याच्यात सगळ्यात सहभाग हा अमेरिकेचा जास्त असून त्यानंतर रशिया आणि चीन यात बी हे देश सहभागी आहेत. खरं तर प्रत्येक देशाला आपला राज्यकर्ता कोण असावा आणि त्याने कशा पद्धतीने राज्य करावं याचा त्याला अधिकार आहे आणि त्या त्या देशातल्या सार्वभौम सत्तेला तिथल्या लोकांना आपला राजनेता निवडायचा आणि त्याने कशा पद्धतीने कारभार करायचा. जर तो कारभार नीट करत नसेल तर तिथली जनता उठाव करून त्या व्यक्तीचा पाडाव करू शकते. जर तो हुकुमशाह असेल तर त्या जागी दुसऱ्या व्यक्तीला बसवलं जातं. पण जर लोकशाही असेल तर मताद्वारे 5 वर्षानंतर तिथले मतदार त्या सत्ताधीशाला बाजूला करून दुसरा सत्ताधीश बसवत असतात. ही परंपरा बऱ्याच देशामध्ये आहे. पण बऱ्याचदा की जवळजवळ सगळ्याच मुस्लिम देशामध्ये ही राजेशाही किंवा हुकुमशाही असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना फारसा वाव नसतो आणि अशा सत्ताधीश असणाऱ्या व्यक्ती मोठ्या प्रमाणात जुलूम जबरदस्ती करतात, समाजाला मोठ्या प्रमाणात दाबून ठेवतात आणि धर्माच्या नावाने वेगवेगळ्या रूढी परंपराच्या नावाने जखडून ठेवतात. मग त्या व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य नसतं, त्या व्यक्तीचे अनेक अधिकार हिरावले जातात. अशा वेळेस जर त्या व्यक्तीने काही उठाव करण्याचा प्रयत्न केला, त्या राजेशाही हुकुमशाही विरोधात काही बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याला कुठला तरी आरोप टाकून जेलमध्ये सडवलं जातं किंवा फाशी देण्यात येते किंवा मारून टाकण्यात येतं. अशा पद्धतीचं जगभर सगळ्या मुस्लिम देशामध्ये हा प्रकार चालू आहे. मग ते मुस्लिम देश आपल्या देशातल्या समाजाला त्रास देत असताना ते हळूहळू आजूबाजूच्या देशांवर बी वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात आणि मग तिथून भांडणाला सुरुवात होती. कारण आजूबाजूचे सगळे देश मुस्लिम नसतात आणि मुस्लिम असले तरी त्यांना एकमेकाच्या देशामध्ये खरं तर अशा पद्धतीची दादागिरी करण्याचा मुळीच अधिकार नाही. पण तरीही बरेचसे हुकुमशाह आजूबाजूच्या देशांवर वर्चस्व गाजवत असताना युद्धाची खुमखुमी बाळगतात आणि वेळ आली तर युद्धही खेळतात. तर अशा ह्या प्रकारे जेव्हा हे देश एकमेकाच्या विरोधात लढत असतात तेव्हा प्रबळ देश कुठल्या तरी देशाची बाजू घेतो आणि दुसऱ्या देशाला कमकुवत प्रयत्न करतो. आता ह्या 10-20 वर्षात जर आपण बघितलं तर हा खेळ अमेरिकेने बऱ्याचदा केला. सुरुवातीला सौदी अरेबियासारखे देश किंवा आजूबाजूचे तेल संपन्न देश हे आपल्या अंकित राहायला हवं, स्वस्तात आपल्याला पेट्रोलचा पुरवठा व्हायला हवा, एवढ्यासाठी यांनी सुरुवातीला वेगवेगळ्या देशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. पण अलीकडे अरब क्रांती नावाची एक क्रांतीची चळवळ समाजात निर्माण झाली आणि त्याचा फायदा अमेरिकेने घेतला. त्यांनी कर्नल गद्दाफी यांना पदभ्रष्ट केले आणि त्यांना मारून टाकण्यात आलं. त्या ठिकाणी दुसरी सत्ता आली. त्यानंतर इराणच्या सद्दाम हुसेन याने कुवेतवर आक्रमण केलं आणि ती सबब बघून अमेरिकेने त्याच्याकडे रासायनिक अस्त्र आहेत असं म्हणून त्या सद्दाम हुसेनला पकडून फाशी देण्यात आलं आणि त्या ठिकाणी वेगळी राजवट उभी करण्यात आली. पण खरं तर इजिप्तमध्येही असंच झालं. ह्या राजवटी बदलल्या, पण तिथलं ज्या पद्धतीने अगोदर चालू होतं तसं चालू राहिलं. उलट त्याच्यात अराजकता माजली. जो पूर्वीचा हुकुमशाह होता तो जरी हुकुमशाह असेल पण त्याची एक पकड होती आणि त्या पकडमुळे काही प्रमाणात लोकांना आपलं आयुष्य सुसह्य वाटायचं, जरी त्यांच्यावर काही बंधनं असतील. आता अलीकडे इराणमध्ये हाच प्रकार सुरू झाला. इराणमध्ये इस्रायलने हल्ला केला आणि त्याने अमेरिकेने पाठबळ दिलं. आता अमेरिका इराणच्या लोकांना म्हणतं, तुम्ही तिथला जो आयातुल्ला खोमेनी आहे याला हाकलून लावा आणि दुसरा राज्यकर्ता निवडा. खरं तर आयातुल्ला खोमेनी हा फार जालिम आणि धर्मवेडा माणूस आहे, तो खरोखर जायला हवा, पण तो तिथल्या लोकांचा अधिकार आहे, तो अमेरिकेचा आणि इस्रायलचा अधिकार नाही. पण त्या खोमेनीने सुद्धा की आपली राजवट बळकट करत असताना मुस्लिम धर्माच्या हिशोबाने वेगवेगळ्या पद्धतीने लोकांवर जुलूम जबरदस्ती केली आणि त्याने आजूबाजूच्या बंडखोर संघटनांना मोठ्या प्रमाणात पाठबळ दिलं आणि इस्रायलवर हल्ला करायला प्रवृत्त केलं. म्हणून इस्रायल आज इराणचा काटा काढण्याचा मागे आहे आणि अणुबॉम्ब जो इराण बनवतो तो त्याने बनवू नये, त्यासाठी त्याने करार करावा, अणुकरार. यासाठी अमेरिकेने मोठ्या प्रमाणात त्याच्याशी वाटाघाटी केल्या, पण इराण न ऐकल्यामुळे शेवटी इस्रायलने युद्ध केले आणि आज इराण बेचिराख करून टाकण्याची तयारी चालू आहे. युद्ध सुरू आहे. इराणचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण तरी इराण आज ऐकायला तयार नाही आणि तिथला खोमेनी कुठल्या तरी गुहेत जाऊन लपला. तेव्हा अमेरिका तिथल्या प्रजेला म्हणते, तुम्ही याला हाकला आणि आम्ही सांगतो ती व्यक्ती त्या ठिकाणी नेमा. असाच प्रकार जगभर चालू आहे आणि ह्याच पद्धतीने रशियाने सुद्धा अधिक विस्तार करण्यासाठी वेगवेगळ्या देशांवर अनेक बंधनं आणली आणि त्या बंधनामध्ये त्याने आता युद्धाला सुरुवात केली आणि हे युद्ध करत असताना त्याने सुद्धा तिथला राजवट बदलायची अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. तसंच चीनसुद्धा तैवानवर हल्ला करण्याचा बेतात आहे, त्यालाही तैवान आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. म्हणजे जे जे प्रबळ देश आहेत ते गरीब आणि छोट्या देशांना, ज्यांच्याकडे साधन संपत्ती कमी आहे, ज्यांच्याकडे लोकसंख्या कमी आहे, अशांवर आक्रमण करून आपली दादागिरी दाखवतात. पण खरं तर जगात सगळे देश समान आहेत. सगळ्यांना त्याच्या भूभागाचा वापर करण्याचा, तिथल्या राज्यकर्त्यांना निवडून आणायचा अधिकार आहे. पण हे अधिकारही मोठे लोक मानत नाही आणि त्या देशांमध्ये मग अराजक माजतं आणि हे अराजक मग त्या प्रजेला त्रासदायक ठरतं. तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणात जुलूम जबरदस्ती सहन करावं लागते आणि त्यांचा विकास थांबतो. ते देश भग्न होतात, ते देशांचं मोठं प्रमाणात नुकसान होतं. पण ह्या मोठ्या देशांना काही घेणं नाही. तेव्हा मंडळी, हे सगळं असं चालू आहे, पण हे बरोबर नाही. आणि जग हे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने व्यवस्थित चाललं पाहिजे, त्या त्या देशातल्या लोकांना ते अधिकार हवेत की आपला सत्ताधीश कोण असावा आणि तो बदलण्याचा त्यांना अधिकार असावा. पण हे प्रबळ देश असं करत नाही. हे आपल्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी सत्ताधीश नेमतात आणि तो देश आपल्या अंकित राहिला पाहिजे हे पहिल्यापासून बघतात. यामुळे देशाची घडी विस्कटून राहिली, प्रजेला मोठ्या प्रमाणात त्रास होतो, मनुष्यहानी होते आणि मानवतेचा नाश होऊन राहिला. तेव्हा मित्र, हे काही फारसं बरोबर नाही. नमस्कार.